महाराष्ट्रात एकीकडे आगामी विधानसभेची तयारी सुरू आहे तर दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्यातील आरोप प्रत्यारोप थांबण्याचे नाव घेत नाहीत. दोघांनीही एकमेकांना व्हिडिओ क्लिप पब्लिक करण्याचा इशारा दिल्यानं आता कुणाचा व्हिडिओ आधी बाहेर येणार याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. हे प्रकरण कुठून सुरू झालं तर शरद पवार गटाचे नेते माजी गृहमंत्री anil deshmukh यांनी बावीस एप्रिलला मुंबईत आणि नऊ मे तसंच सात जुलैला devendra fadnavis यांच्यावर आरोप केले होते की Fadanvis यांनी तीन वर्षापूर्वी केंद्र सरकारमार्फत माझ्यावर दबाव टाकून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अजित पवार यांच्या विरोधात खोटे ॲफिडेव्हिट करण्यास सांगितले आणि त्या अंतर्गत त्यांना तुरुंगात डांबण्यासाठी दबाव टाकला होता. त्याचा व्हिडिओ माझ्याकडे असल्याचं देशमुखांनी सांगितलं. त्याचा पेनड्राईव्ह त्यांनी दाखवला. यानंतर Fadanvis यांनी काल त्यांच्याकडेही माझ्याविषयी व्हिडिओ असल्याचे म्हटले आहे. त्यांच्याकडे असलेले व्हिडिओ जगजाहीर करावेत असे आवाहन देशमुखांनी दिले आहे. देशमुखांनी Fadanvis यांना आव्हान दिल्यानं दोन्ही नेत्यांमधील आरोप प्रत्यारोप थांबण्याचे नाव घेत नाहीत. मात्र हे प्रकरण जास्त दृष्टिक्षेपात आलं ते अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष shyam manav यांनी या प्रकरणात हस्तक्षेप केल्यानंतर कोण आहे ते shyam manav, या प्रकरणाशी त्यांचा संबंध काय, anil deshmukh आणि devendra fadnavis यांच्यात सुरू असलेला हा वाद आणि शंभर करोडच्या घोटाळ्याकडे नेणारा हा वाद नेमका काय, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, चोवीस जुलै रोजी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष shyam manav यांनी खोट्या केसमध्ये अडकवून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना तुरुंगात डांबण्यासाठी anil deshmukh यांच्यावर दबाव आणल्याचा तोच आरोप devendra fadnavis यांच्यावर केला. त्यात त्यांनी अनिल परब यांचे नाव वाढवत गुटखा प्रकरणात अजित पवारांविरुद्ध तसेच अनिल परब यांच्या विरुद्धही प्रतिज्ञापत्र सादर करा असा दबाव एका व्यक्तीला पाठवून Fadanvis यांनी आणला होता. anil deshmukh यांनी त्याला नकार दिला म्हणून त्यांना अटक करण्यात आली असं वक्तव्य shyam manav यांनी करताच anil deshmukh यांनी त्यांना दुजोरा दिला आणि माझ्याकडे आलेली ती व्यक्ती कोण ते मी वेळ आल्यावर सांगेन असा गौप्यस्फोट केला. हे shyam manav आहेत तरी कोण? तर नरेंद्र दाभोळकर यांच्यानंतर shyam manav हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध अंधश्रद्धा विरोधी कार्यकर्ते आहेत. ते व्यक्तिमत्व विकासाचे वर्ग घेतात, संमोहन तज्ज्ञ आहेत आणि विचारवंत म्हणून ओळखले जातात. ते स्वसंमोहनाद्वारे व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा घेतात आणि अनेक लोकांना स्वसंमोहनाची कला शिकवली आहे. नुकतेच बागेश्वर धाम सरकारचे धीरेंद्र शास्त्री हे नागपुरात आले होते. त्यावेळी shyam manav यांनी धीरेंद्र शास्त्री यांनी जर लोकांचे मन वाचण्याचा दावा सिद्ध केल्यास त्यांना तीस लाखांचे बक्षीस देण्यात येईल असं म्हटलं होतं. त्यानंतर धीरेंद्र शास्त्री यांनी यावर कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही आणि ते नागपूरमधून निघून गेले. तेव्हापासून shyam manav हे चर्चेत आले. त्यानंतर आता देवेंद्र फडणवीसांवरील आरोपांनंतर ते आणखीनच प्रकाशझोतात आले आहेत. या आरोपासह shyam manav यांनी येत्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहण्याची घोषणा देखील केली.
त्यामुळं महाराष्ट्रातील अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा पूर्ण पाठिंबा महाविकास आघाडीच्या पाठीमागे दिसणार एवढं मात्र नक्की. आता devendra fadnavis यावर उत्तर देणार नाही असं होणार नाही. या आरोपानंतर Fadanvis Anil देशमुखांना उद्देशून म्हणाले की त्यावेळी शरद पवार, उद्धव ठाकरे शंभर कोटींच्या खंडणी प्रकरणात तुरुंगात असणाऱ्या सचिन वाझेंविषयी काय बोलले याचे ऑडिओ माझ्याकडे आहेत. त्यामुळं अनिल देशमुखांनी खोटे आरोप करून जनतेची दिशाभूल करू नये. तर श्याम मानवांबद्दल बोलताना Fadanvis म्हणाले, श्याम मानव मला गेल्या अनेक वर्षांपासून ओळखतात, त्यामुळं अशा प्रकारचे आरोप करण्याआधी त्यांनी मला विचारायला हवं होतं. मात्र एका इकोसिस्टममध्ये सुपारी घेऊन आरोप करणारे लोक आहेत. दुर्दैवानं श्याम मानव या लोकांच्या नादी लागल्याचं दिसत आहे. देशमुखांची चौकशी लागली तेव्हा राज्यात आमचं सरकार नव्हतं. मुंबई हायकोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांसमोर anil deshmukh यांची चौकशी लागली आणि हायकोर्टाने देशमुख यांच्या विरोधात गुन्हा दाखल करायला लावला. त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर होतं. देशमुख हे निर्दोष म्हणून तुरुंगाबाहेर आले नसून ते जामिनावर बाहेर आहेत असा टोलाही फडणवीसांनी लगावला आहे. आता शंभर कोटींचा खंडणीचा जो विषय devendra fadnavis बोलून गेले तो काय, तर मद्य घोटाळ्याचे आरोपी अरविंद केजरीवाल यांच्या बचावासाठी आयोजित ठगो का मेला या कार्यक्रमासाठी उबाठा गटाचे उद्धव ठाकरे दिल्लीत पोहोचले आणि त्यांनी नेहमीप्रमाणे Fadanvis यांना टोमणे देण्याचा कार्यक्रम सुरू केला. यालाच प्रत्युत्तर म्हणून देवेंद्रजींनी पिक्चर काढायचा ठरवलाच. तर शंभर कोटी वसुली फाईल्स ची स्क्रिप्ट तयार आहे, त्याची काळजी उद्धव ठाकरेंनी करू नये. याशिवाय वाझे की Laden files, Khichdi files, Covid bag files असे अनेक चित्रपट काढता येतील. त्यामुळं उद्धव ठाकरेंनी टोमणे मारण्यापूर्वी घरात बसून केलेल्या अडीच वर्षाच्या कारभाराचा विचार करावा. बाकी तुम्ही देवेंद्रजींना कितीही टोमणे मारले तरी महाराष्ट्रातील जनता लोकसभा निवडणुकीत तुम्हाला कायमचा टोमणा मारल्याशिवाय राहणार नाही, असं ट्विट भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक्स या सोशल मीडियावरती केलं. आता यातला खिचडी घोटाळा हा नेमका काय, तर हा कोरोना काळात झाला, ज्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. खिचडी वितरण कोरोना काळात गरजू रोजंदारी मजूर आणि गरिबांना अन्न देण्यासाठी मुंबई महापालिकेने सुरू केले होते. लॉकडाऊन दरम्यान मजुरांना आणि गरिबांना कोणतंही काम नव्हतं, त्यामुळे त्यांना अन्न मिळावं यासाठी मुंबई महानगरपालिकेनं त्यांना खिचडी पुरवली. यात नियम डावलून कंत्राट देण्यात आल्याचं आणि लाचही घेतल्याचं समोर आलं. तपास यंत्रणेनं सांगितले की खिचडीच्या पाकिटांच्या पुरवठ्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेनं फोर्स वन मल्टी सर्व्हिसेसच्या बँक खात्यात आठ कोटी रुपयांची रक्कम हस्तांतरित केली होती, ज्यात खिचडीचा करार होता. याशिवाय कामगारांना जी अडीचशे ग्रॅम खिचडी द्यायची होती त्यापैकी केवळ सव्वाशे ग्रॅमच त्यांना देण्यात आली. याचा अर्थ खिचडीच्या वाटपातही घोटाळा झाल्याचं समोर आलं. आता हे सगळे घोटाळे आणि anil deshmukh यांची अटक या सगळ्या घडामोडी घडल्या त्या महाविकास आघाडी सरकारच्या काळात. हे प्रश्न अद्यापही निकाली लागायचे बाकी आहेत. आता या एकूण परिस्थितीवर सारासार विचार केला तर आगामी विधानसभेत विजय मिळवण्याच्या दृष्टीनं या सगळ्या गोष्टींना हात घातले जात आहेत. तर श्याम मानव यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास श्याम मानव हे राजकारणात येणार नसल्याच्या बातम्या या काही दिवसांपूर्वी माध्यमात झळकल्या होत्या. त्यात बागेश्वर धामला दिलेल्या आव्हानामुळे ते चर्चेत आले. त्यानंतर महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्यानंतर ते राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी हातात घेणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. शिवाय विधानसभेत निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळं अशा मेळाव्यांमधून महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर श्याम मानव दिसून येत आहेत.
हे असं सगळं असलं तरी shyam manav यांच्या मैदानात येण्यामागचं एक मोठं कारण आणि वेगळं कारण दिसून येतं आणि ते कारण म्हणजे anil deshmukh. नक्कीच हा सगळा विषय anil deshmukh यांच्या आजूबाजूला फिरतो. याचं कारण आहे anil deshmukh यांची सध्या धोक्यात असलेली उमेदवारी. anil deshmukh हे सध्या बेलवरती बाहेर आहेत. त्यांना विधानसभेचं तिकीट मिळणार की नाही यावरून संभ्रम सुरू असताना अजित पवार गटाकडं त्यांच्या विरोधात तुल्यबळ स्पर्धक असल्याचा दावा करण्यात आला आहे. किंबहुना तो स्पर्धक त्यांच्याच कुटुंबातला असल्याचं खळबळजनक विधान सध्या अजित पवार गटाकडून करण्यात आलं आहे. त्यामुळे anil deshmukh सध्या अस्वस्थ झाल्याचं बघायला मिळत आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून राजकीय उमेदवारीवरून anil deshmukh यांच्या कुटुंबात वाद सुरू असल्याचं बोललं जात आहे. तो वाद आता इतका टोकाला पोहोचला आहे की याचा फायदा आता अजित पवार गट उचलण्याच्या तयारीत आहे. anil देशमुखांच्या कुटुंबातील दुसरं तिसरं कोणी नसून स्वतः anil deshmukh यांचा मुलगा त्यांच्या विरोधात उभा ठाकणार असल्याच्या शक्यता सूत्रांच्या माहितीनुसार वर्तवल्या जात आहेत. खरं तर anil deshmukh यांच्या मुलाला विधानसभा लढवायची आहे. शरद पवारांची तशी भेटही त्यांची घेतल्याचं सूत्रांनी सांगितलं. मात्र anil deshmukh ही जागा सोडायला तयार नसल्याचं सूत्रांच्या माहितीनुसार कळालं. त्यामुळं अजित पवार एक प्रकारे anil deshmukh यांच्या मुलाला उमेदवारी देत बाप विरुद्ध मुलगा अशी लढत घडवण्याच्या तयारीत तर नाही ना, असा प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे. या सगळ्या वादाची सुरुवात येऊन थांबते ती इथे. म्हणूनच anil deshmukh यांचे Fadanviसांवरील आरोप, shyam manav यांची या वादात उडी, हे सगळं एकमेकांशी जुळलेलं समीकरण आहे असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. या एकूण परिस्थितीवर devendra fadnavis यांच्यावरील आरोपांवर तुमचं मत काय हे आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.